कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फौंडेशन नाशिक तर्फे I card वाटप आणि सन्मान सोहळा संपन्न. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फौंडेशन नाशिकच्या वतीने दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सुनील परदेशी सरांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या मीटिंगमध्ये प्रमुख मान्यवर माजी रिटायर्ड सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई श्री केशवराव गायकवाड साहेब, रिटायर्ड एसीपी श्री प्रभाकर रायते साहेब, नाशिक माजी नगरसेवक श्री जगदीश पाटील सर, सौ आरती आहिरे, राजेंद्र आहेर, रोहिणी कुमावत, डॉक्टर संदीप काकड यांच्या उपस्थितीत समस्त नाशिक शहर पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी, नवीन सभासद यांचे आयडी कार्ड वाटप व गणेशोत्सवमध्ये मूर्ती संकलन, अथर्व शीर्ष पठन, पथनाट्य, अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान अंतर्गत गणेश आरती अशा विविध कार्यक्रमात भाग घेण्यात आलेल्या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ रुपाली तांबारे, अंबादास जोशी, शेखर ढेपे, रजनीश सोनार, योगेश साळी, उमेश नारद, प्रशांत सूर्यवंशी सर, चंद्रकांत महाले, ज्योती जोशी, प्रिया कुंभार, अलकनंदा जोशी, मंजुषा जाखडी, सीमा पंडित, निकिता पवार, शर्वरी कुलकर्णी, स्नेहल टिपरे, विदुला राजहंस, माया महाले, वर्षा राजपूत या सर्वांचे सहकार्य लाभले. तसेच संस्थेचे पदाधिकारी व मीडिया प्रमुख श्रीयुत मनीष मुथा व डॉक्टर श्याम जाधव सर यांनी फोटो व व्हिडिओसाठी सहकार्य केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष श्री सुनील परदेशी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर श्री अमोल कदम सर यांनी केले. स्वागत गीत व आभार ॲडव्होकेट सौ कामिनी भानुवंशे यांनी केले. या कार्यक्रमाला अनेक नवीन पदाधिकारी उपस्थित होते, ज्यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र देण्यात आले. मायमाऊली न्यूज चॅनेलसाठी नाशिक प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.